मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. दयानंद चोपणे यांच्या जयंतीनिमित्त परिवाराचा विधायक उपक्रम. सर्व धर्म समभाव जपवून सर्वधर्मीयांच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र करत महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विधायक कार्याचा आदर्श पायंडा निलंगा शहरात जोपासलेले कैलासवासी दयानंद चोपणे यांचा पंधरा सप्टेंबर रोजी दुःखद निधन झालं. अंत्यविधीसाठी अलोट जनसागर उसळला. ही गर्दी दयानंद अण्णा यांच्या प्रेमातून व स्वभावातून जमवलेली होती, हे निलंगावासियांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले. माणूस म्हणून माणुसकीने गुण्यागोविंदाने राहावं हीच अण्णांची इच्छा होती आणि ते सामाजिक कार्य अतिशय कौशल्याने पार पाडत असत. आज कैलासवासी दयानंद चोपणे यांची प्रथम जयंतीनिमित्त चोपणे परिवार व मित्रपरिवाराच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण करत विधायक उपक्रमांनी अण्णांना आदरांजली वाहण्यात आली. शहरातील निळकंठेश्वर मार्केट मैदान येथे आज चोपणे परिवाराच्या वतीने गोरगरीब गरजवंत लोकांना ब्लँकेट वाटप करत शहरातील सर्वच देवस्थान दर्ग्याला चादर अर्पण करून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अशोकराव पाटील निलंगेकर, श्रीमती सुनीताताई दयानंद चोपणे, अभय साळुंके, ज्येष्ठ साहित्यिक विलास माने, अजित माने, हमीद शेख, रजनीकांत कांबळे, डॉक्टर श्रीधर अहंकारी, लाला पटेल व्यासपीठावर उपस्थित होते. अवघ्या सहा वर्षांचे असताना माझ्या लहानपणापासूनचा जिवलग मित्र म्हणजे दयानंद असल्याची भावना अशोकराव पाटील यांनी व्यक्त केली. या युगातले सत्पुरुष म्हणून सर्वधर्मीय जयंतीच्या माध्यमातून दयानंद अण्णांची ओळख असल्याचे अभय साळुंखे यांनी सांगितले. जात पात धर्म गरीब श्रीमंत असा कसलाही भेदभाव न करता मदतीला जाऊन त्यांची अडचण दूर करणारा दयानंद अण्णा हा अवलिया होता, असे मत हमीद शेख यांनी व्यक्त केले. माझ्या पत्रकारितेच्या सुरुवातीपासून अनेक बातम्या मी त्यांच्या विरोधात केल्या. वेळ काळ आणि कामानुसार होत गेल्या. मात्र आमच्या मैत्रीमध्ये कधीही दयानंद यांनी मला आरोप किंवा विचारणा केली नाही. उलट आरसा दाखवणं हे पत्रकार म्हणून तुमचा अधिकार आहे आणि पक्षाची खंबीर बाजू खंबीरपणे मांडणं हा माझा अधिकार असल्याचं दयानंद नेहमी म्हणायचं. असा गोड आणि सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व माझा मित्र दयानंद असल्याचे मत ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दयानंद अण्णांची उणीव भरून कोणीही काढू शकत नाही. तो कौशल्यपूर्ण आणि स्वच्छ मनाचा आझाद शत्रू असल्याचं मत रजनीकांत निलंगेकर यांनी व्यक्त केलं. हजारो लाखो लोकांचा आदर्श आयुष्यभर अण्णांची उणीव आम्हाला भासणार असल्याचं मत रोहित बनसोडे यांनी व्यक्त केलं. अण्णाला बघितले की असं वाटायचं की दयानंद अण्णा सर्व जातीसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी लढतोय. त्यामुळे अण्णा सर्व समाजासाठी आदर्श होते, असे मत हरिभाऊ सगरे यांनी व्यक्त केले.
कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी दयानंद चोपणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मित्रपरिवार व चोपणे परिवाराच्या उपस्थितीत मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा फितीन कापवून निलंगा शहराचे सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीधर अहंकारी यांच्याकडे रुग्णवाहिका व त्याची चावी सुपूर्द करण्यात आली. अण्णा समाजासाठी तर झटलाच, पण सर्व समाजासाठी लढला. सर्वधर्मीय हीच एक संकल्पना समोर ठेवून डॉक्टर निलंगेकर यांचे विचार ते सामान्य माणसाच्या मनात पेरत गेले, असे मत प्राध्यापक अभिमन्यू पाखरसांगवे यांनी व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर, सिराज देशमुख, अजित नाईकवाडे, पाशामिया अत्तार, निळकंठ पेटकर, इस्माईल लदाफ, प्रशांत वांजरवाडे, बाळासाहेब देशमुख, बबलू जाधव, चोपणे परिवारातील दीपक चोपणे, किरण चोपणेसह परिवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अस्लम झारेकर तर आभार किरण चोपणे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता दोन मिनिट जागेवर स्तब्ध राहून कैलासवासी दयानंद चोपणे यांना आदरांजली वाहण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.